आणि आत्ताच्या क्षणाची दुर्दैवी बातमी, तामिळनाडूच्या कुन्नूरमधल्या helicopter दुर्घटनेत जखमी जवानाचा मृत्यू. ग्रुप कॅप्टन वरुण सिंग यांचं उपचारांदरम्यान निधन. याच बातमीनं आपण बुलेटिनची सुरुवात करतोय. ग्रुप कॅप्टन वरुण सिंग यांचं निधन झाल्याची ही बातमी आहे. तामिळनाडूच्या कुन्नूरमधल्या helicopter दुर्घटनेत त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि या helicopter दुर्घटनेमधले ग्रुप कॅप्टन वरुण सिंग यांना हे देखील हे तरी वाचतील आणि त्यांच्याबद्दल, त्यांच्या प्रकृतीसाठी, त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी देशभरातून प्रार्थना केल्या जात होत्या. आपल्याला माहिती आहे की Bipin Rawat, त्यांच्या पत्नी Madhulika Rawat आणि आणखीन 13 जवान आणि त्याचबरोबर अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये मृत्यू ओढवलेला होता. आणि या शोककळा एकीकडे असताना त्याच्यात आणखीन एका अधिकाऱ्याचं नाव आता समाविष्ट होते. अत्यंत भीषण असा हा प्रकार होता ज्याच्यात CDS general Bipin Rawat यांचं निधन झालेलं होतं. नुकतेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले होते आणि त्याच दुःखात आता आणखीन भर पडतीये, कारण ग्रुप कॅप्टन वरुण सिंग यांचं निधन झाल्याची माहिती समोर येते. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, खरं तर आशा होती की निदान वरुण सिंग तरी यातून वाचतील आणि त्याच्यासाठी देशभरातून प्रार्थना देखील होत होत्या की त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, निदान त्यांचा तरी जीव वाचावा.
बरोबर, ज्या पद्धतीने माहिती मिळते की वरुण सिंग, ग्रुप कॅप्टन वरुण सिंग हे त्या अपघातात मृत्युमुखी पडलेले आहे. गेल्या 8 डिसेंबरला हा अपघात झाला होता. त्यामध्ये भारतीय लष्कराचे CDS general Bipin Rawat यांचं निधन झालं होतं. त्यानंतर त्यांच्यासह 13 लोकांचं निधन झालं, त्यांच्या पत्नीचंही निधन होतं, त्यानंतर त्यांचे सहकारी या सगळ्यांचं निधन झालं होतं. त्यानंतर या संपूर्ण अपघातामध्ये सध्या अतिगंभीर परिस्थितीमध्ये त्यांना जवळच्याच वेलिंग्टन रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यानंतर तिथून त्यांना मेडिकल एअर ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांना दिल्लीतील RR रुग्णालयात देखील त्यांना जाण्यात आलं आहे. असे ग्रुप कॅप्टन वरुण सिंग हे आज आता काही क्षणापूर्वीच भारतीय हवाई दलाच्या वतीने एक ट्विटद्वारे ही माहिती देण्यात आली की ग्रुप कॅप्टन वरुण सिंग जे आहेत ते या जगात नाही आहेत. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर या संपूर्ण 14 लोकांना मिळून जाणारं हे MI helicopter जे होतं, MI त्याचं अतिशय सुरक्षित आणि या असं म्हणता येईल की VIP साठी लोकांसाठी असणारं हे helicopter आणि त्याचा हा अपघात झाला. तर त्या अपघाताची चौकशी देखील सुरू झालेली आहे. आपण अजूनही माहिती पुढे नाही की अपघाताचे कारण काय आहे, पण या घडीला हे अत्यंत दुःखद आहे की त्या विमानाचे प्रमुख जे आहे Mi-17V5 जे helicopter होतं त्याचे प्रमुख जे चालक होते ग्रुप कॅप्टन वरुण सिंग हे या आता ते जे गंभीर होते आणि त्यांच्यावरती उपचार सुरू होते. त्यांचे उपचार त्यांनी शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर त्यांना वाचवण्यामध्ये यश आलं नाही आहे आणि आता ते या संपूर्ण अपघातामध्ये तेही त्यांचंही नाव या जोडल्या गेलेलं आहे. ते 14 लोक जे आता आहेत ते ज्या संपूर्ण अपघातात दगावलेले, त्यामध्ये Bipin Rawat जे प्रमुख होते, जनरल बिपिन रावत.
हो, खरंय.
स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की ग्रुप कॅप्टन वरुण सिंग यांचं देखील उपचारादरम्यान निधन झाल्याची माहिती कळते. त्यांच्यासाठी देशभरात प्रार्थना होत होते आणि लवकरात लवकर त्यांना म्हणजे एकीकडे त्यांच्यावर उपचार तर सुरू होतेच, पण आणखीनही मृतांची संख्या वाढू नये यासाठी सातत्यानं प्रार्थना होत होत्या, पण त्याला आता यश आलेलं नाही. उपचारादरम्यान वरुण सिंग यांचं निधन झाल्याची माहिती कळते. आणि आता ओबीसी आरक्षणासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत आणि ती बातमी अशी आहे की ओबीसी आरक्षणासंदर्भातला एम्पिरिकल डाटा आता केंद्रानं द्यावा यासाठी राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात याचिका केली होती आणि ही याचिका कोर्टानं फेटाळलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला हा एक मोठा झटका मानला जातोय, कारण आरक्षण लागू करण्याआधी तिहेरी चाचणी करा अशा शब्दात कोर्टानं राज्य सरकारला आता फटकारलंय. तर सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला आता दोन पर्याय दिलेत. खुल्या प्रवर्गातून निवडणुका घ्याव्यात किंवा म्हणजे दुसरा पर्याय असा आहे की निवडणुका पुढे ढकलाव्यात असे पर्याय आता देण्यात आलेत. त्यामुळे जर केंद्र सरकार डाटा देणार नसेल तर राज्य सरकार डेटा तयार करेल, पण समज नवा डेटा म्हणजे या सगळ्या एम्पिरिकल डेटा तयार होईपर्यंत निवडणुका थांबवायच्या का असा युक्तिवाद आज मुकुल रोहतगी यांनी तिथे केलेला होता. त्यामुळे राज्य सरकारसमोरचा हा आणखीन एक पेच म्हणावा लागेल. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, आरक्षणासंदर्भातली ही याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. आरक्षणासंदर्भातली ही महत्त्वाची याचिका फेटाळून लावण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारसमोर आता दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, पण तो देखील एक महत्त्वाचा क्षण असू शकणारे निर्णय प्रक्रियेतला, कारण राज्य सरकारला या दोन पर्यायांमध्ये केंद्र सरकार जर डेटा देणार नसेल तर राज्य सरकार डेटा तयार करेल असं जरी म्हटलेलं असलं तरी ती खूप मोठी प्रक्रिया आहे आणि या सगळ्या प्रक्रियेतून हा डेटा तयार झाल्यानंतर आरक्षणाच्या मुद्द्यावर अत्यंत प्रखरपणे ही बाजू मांडणं आणि त्यानंतर अन्यथा डेटा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत निवडणुका थांबवा असे दोन पर्याय आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आणि अगदी काही क्षणांपूर्वी हा एक सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातली सुनावणी झाली आणि आता ओबीसी आरक्षणासंदर्भातला जो मुद्दा सातत्यानं गाजतोय त्यातला आजचा महत्त्वाचा दिवस, कारण हा डेटा केंद्रानं द्यावा यासाठी सुप्रीम कोर्टात आता राज्य सरकारनं दाखल केलेली याचिकाच सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक प्रतिक्रिया देखील जाणून घेणार आहोत. आबासाहेब पाटील यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आबासाहेब, तुमचं या संदर्भातलं काय म्हणणं आहे? कारण एकीकडे हा राज्य सरकारसाठी मोठा धक्का मानला जातो आणि ओबीसी वर्गाच्या बद्दल मोठ्या म्हणजे त्या वर्गात देखील मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत होती. या सगळ्याविषयी आपली काय प्रतिक्रिया?
ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे हे बेकायदेशीर 27% आरक्षण दिलं होतं. राज्य सरकारकडं किंवा शासनाकडं कोणताही इम्पेरिकल डाटा किंवा सर्वेक्षण डाटा या संदर्भात उपलब्ध नाही असं अफिडेव्हिट या शासनाकडून, राज्य सरकारकडून, केंद्र सरकार, सुप्रीम कोर्टामध्ये देण्यात आलं होतं. आणि याच आधारावरती सरकारच्या निष्क्रियतेचा सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे की आता जे सुप्रीम कोर्टात दाखल करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतले गेले नाहीत, तिथं इम्पेरिकल डाटा किंवा सर्वेक्षणच्या संदर्भात माहिती देण्यात आली नाही. आणि या ठिकाणी जे आता छगन भुजबळ, वडेट्टीवार आणि प्रकाश शेंडगे जे ओबीसी समाजातल्या लोकांची दिशाभूल करतायत हे त्यांनी थांबवावं. की प्रॅक्टिकल मुद्दा काय आहे त्यांनाही माहिती आहे की आज ज्या पद्धतीनं इम्पेरिकल डाटा किंवा सर्वेक्षण उपलब्ध नसल्यामुळं ओबीसीची संख्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची आहे आणि ती नेमकी संख्या किती आहे हे सरकार किंवा शासन त्या ठिकाणी मांडू शकत नाही. त्याच्यामुळं ओबीसीचं राजकीय आरक्षण ह्यांना मिळू शकत नाही. दुसरा मुद्दा हे जे आता सांगतायत की सुप्रीम कोर्टाकडे आम्ही मागणी करतोय की आमचं निवडणुका पुढे ढकला ओबीसीचं आरक्षण मिळेपर्यंत, परंतु निवडणूक आयोग हा वेगळ्या पद्धतीने काम करतो. निवडणूक आयोगाची वेगळी काम करण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळे निवडणूक आयोग योग्य वेळेतच निवडणुका घेणार, ह्यांच्या कोणत्याही विषयावरती विषय होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या राज्यामध्ये ओबीसीचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. ठराविक 4-5 राजकीय घराणी जे आहेत जे ओबीसी आरक्षणाचा, राजकीय आरक्षणाचा फायदा घेत आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त इतर जे 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, भटके विमुक्त कोणताही त्याचा लाभ मिळत नाही. तर या संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकारने विचार करण्याला गरजेचं आहे. आणि आता ज्या पद्धतीने हे ओबीसी आरक्षणाचा विषय पुढे नेऊन घेऊन चाललेले आहेत, हे सरकार कदाचित जसं मराठा आरक्षणाची दिशाभूल केली त्याच पद्धतीने ओबीसी आरक्षणाची सुद्धा सरकारकडनं दिशाभूल होते. ओबीसीचे हे जे तथाकथित नेते ते समाजाची दिशाभूल करतायत आणि इथं काही जमलं नाही की मग पुन्हा सांगायचं केंद्राकडे बोट दाखवायचं. जर राज्यातच इम्पेरिकल डाटा उपलब्ध नाही मग केंद्राकडे कुठून असणार हे सुद्धा ह्या नेत्यांनी समाजाला सांगावं.
आबासाहेब, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, कारण एकीकडे राज्य सरकारनं 3 महिन्यात त्रिहेरी चाचणी म्हणजे ट्रिपल टेस्ट करावी आणि तसं जर अंमलबजावणीचं आश्वासन म्हणजे आश्वस्त केलं तुम्ही तर निवडणुकीला स्थगिती देऊ असं देखील कोर्टानं म्हटलंय. तुम्हाला असं वाटतं की एवढ्या काळामध्ये म्हणजे 3 महिन्यांच्या काळामध्ये कदाचित याच्यावर उत्तर आबासाहेबांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत, पण यानंतर थेट जातोय चंद्रशेखर बावनकुळे सध्या पत्रकारांशी संवाद साधतात.
चुकीचा आहे, तो राजकीय आरक्षणाच्या कामाचा नाही आहे. पण हे सरकार केंद्राकडे बोट दाखवून टाइमपास करत होतं. 10 महिने टाइमपास या सरकारने पुन्हा केला. 4 मार्च 2021ला सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी यामध्ये क्लिअर आदेश दिला आहे की डेटा तयार करा, ओबीसी आयोग तयार करा आणि आरक्षण द्या. पण या सरकारच्या मंत्र्यांनी नुसते घोषणा देत राहिले, बोलत राहिले. वडेट्टीवारांनी 1 महिन्यात डेटा तयार करून आरक्षण देतो असं म्हटलं, तुमच्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे.
आज 10 महिने झाले, सुप्रीम कोर्टाने वारंवार यांना विचारलं की डेटा का तयार करत नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेचा जर तुम्हाला आरक्षण पाहिजे तर स्थानिक स्वराज्य संस्थांनी या डेटा तयार करा असं म्हटलं आहे. मग तुम्ही डेटा तयार न करता ओबीसी आयोगाला पैसा दिला नाही. ओबीसी आयोगाने 435 कोटीची मागणी केली, 3 महिने चीफ सेक्रेटरी बैठक घेतली नाही. शेवटी तुमच्या मनातच नव्हतं ओबीसी आरक्षण देणं. या सरकार चालवणारे जे मोठे लोक आहेत त्यांना ओबीसी आरक्षण नको आहे. ओबीसीच्या जागावर धनदांडगे आणि सुभेदार लोकांना आणायचं आहे आणि म्हणून टाइमपास केला. निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यावर ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता 4 मार्च 21ला. कसं काय सुप्रीम कोर्ट थांबवणार आहे? अध्यादेश काढला, तो अध्यादेश दोषपूर्ण आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं होतं की अध्यादेश काढताना तो अध्यादेश डेटा तयार करून काढा, पण तो डेटा तयार करून काढला नाही. मला वाटतं की हे सर्व ओबीसी आरक्षण गेलं याचा दोषी महाविकास आघाडी सरकार आहे. या सरकारच्या मंत्र्यामध्ये धमक नाही आहे. माननीय छगन भुजबळ हे खोटं बोललेत या वयातही, वडेट्टीवारही खोटं बोलले आणि नाना पटोलेही खोटं बोललेत. मला वाटतं आताही काही बिघडलं नाही. सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे महिन्याभराच्या आतमध्ये डेटा तयार करा, एक महिन्याच्या आतमध्ये डेटा तयार होऊ शकतो. आमचा दावा आहे, 1000% दावा आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही मदत करायला तयार आहे, भारतीय जनता पार्टी मदत करायला तयार आहे, पण हे खोटं बोलून टाइमपास करताय.
नाना पटोले असं बोलले की जरी निकाल विरुद्ध आला तरी आम्ही राज्य सरकारला मागणी करेल की ज्या काही निवडणुका लागल्या त्या निवडणुका होऊ देणार नाही.
हे खोटं बोलतात. यांच्यासमोर सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी सांगितलं आहे की निवडणुका घ्या, ओबीसी आरक्षणाविरुद्ध घ्या. मागच्या निवडणुका बघा तुम्ही, ओबीसी आरक्षण विरुद्ध त्या ठिकाणी न करता निवडणुका झाल्या. हे नुसते बोलगेवडे आहेत. या सरकारमध्ये काँग्रेसकडे ओबीसी खातं आहे, राष्ट्रवादींना कडे वित्त खातं आहे, हे आयोगाला पैसे देत नाही आहे. आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिला, यांच्या काँग्रेस पार्टीच्या सदस्यांनी राजीनामा दिला, याच्यापेक्षा नामुष्की काय? आणि ओबीसी मंत्री वारंवार बोलतात तर डेटा का तयार करत नाही? हे केंद्राकडे का बोट दाखवत राहिले? तुमच्या मनमोहन सिंग सरकारच्या काळात सांगितलं होतं केंद्र सरकारने, तो डेटा कामाचा नाही आहे, तो दोषपूर्ण आहे, तो पॉलिटिकल आरक्षणाच्या कामाचा नाही आहे. तुम्हाला 4 मार्चला सुप्रीम कोर्टात सांगितलं ना की तुम्ही डेटा तयार करा, स्थानिक स्वराज्य संस्थांनी तयार करा. आणि माझा दावा आहे सर्व ग्रामपंचायती तयार आहेत. आज जर या ग्रामपंचायतला म्हटलं SC ST लोकसंख्या किती आहे, त्याच्यामध्ये आजच्या डेटप्रमाणे, आजच्या 2021 प्रमाणे मालमत्ता कराच्या रजिस्टरवर सुद्धा डेटा तयार होऊ शकतो, पण हे करत नाही आहे. आणि या सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओबीसी आरक्षण गेलं आणि या सुप्रीम कोर्टाने इलेक्शन घ्यायला लावलं आहे, ओबीसीच्या जागा सोडून इलेक्शन घ्यायला लावलं आहे. हे त्या ठिकाणी या सरकारचं अपयश आहे. आम्ही आता जनतेमध्ये जाऊ आणि या सरकारचं अपयश लोकांसमोर मांडू.
आज परत केंद्र सरकारने जे प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यात एम्पिरिकल डेटा देणार नाही असं म्हटलं, त्यावर परत काँग्रेसने टीका केलेली आहे.
प्रेसचा नेमका दिशाभूल होते आहे. तो डेटा, जनगणनेचा डेटा जो तयार केला होता त्या काळातला डेटा दोषपूर्ण आहे हे मनमोहन सिंग सरकारने कळवलं होतं.
पृथ्वीराज चव्हाण सरकारला. त्या डेटाचा आग्रह धरून तुम्ही 10 महिने टाइमपास का केला? तुम्ही तुमच्या लेवलचा डेटा का तयार केला नाही? आजच्या डेटा का तयार केला नाही? तुम्ही 2011च्या माग का लागले आहेत? 2021 प्रमाणे का करत नाही आहे? आणि एक महिन्याच्या आतमध्ये डेटा तयार होतो ना, हे वडेट्टीवार बोलले, आमचा दावा होतो, करत का नाही आहे? का नाही तुम्ही 10 महिने टाइमपास केला? आणि हे खोटं बोलतात पुन्हा केंद्राच्या नावाने, हेकेखोरपणा केली यांनी, केंद्राचं नाव सांगून खोटं बोलत राहिले लोकांना. तुम्ही आपली कारवाई का सुरू केली नाही? तुम्ही आपला डेटा बनवण्याची कारवाई का चालू केली नाही? महिन्याभराच्या आतमध्ये ग्रामपंचायत डेटा द्यायला तयार आहेत, महिन्याभराच्या आतमध्ये डेटा द्यायला तयार आहेत. सोपं काम आहे डेटा तयार करणे. मराठा आरक्षणाचा डेटा माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने 3 महिन्याच्या आतमध्ये तयार केला होता, यांना 10 महिने मिळाले, का केला नाही?
यांनी जो अध्यादेश काढला निवडणुकीसंदर्भात, यांना माहित होतं की अध्यादेश रद्द होईल.
अध्यादेश रद्द होऊन यांना माहीत होतं, कारण अध्यादेश डेटा तयार करून काढायचा होता. अध्यादेश बिना डेटाने काढला, अध्यादेश दोषपूर्ण आहे. यांना माहीत होतं की हा अध्यादेश चुकीचा आहे, या अध्यादेशावर सुप्रीम कोर्ट 100% स्टे देईल हे यांना माहीत होतं. चुकीचा अध्यादेश काढला. देवेंद्र फडणवीसांनी बैठकीमध्ये सांगितलं होतं की अध्यादेश काढताना तो टेक्निकल सर्व बाजूचा अभ्यास करून काढा. यांनी त्याचा काही अभ्यास केला नाही, घाईघाईत अध्यादेश काढला, राज्यपालावर टीका केली. राज्यपालांनी सांगितलं होतं की या ठिकाणी अशा अशा गोष्टी केल्या पाहिजे म्हणून, त्याच्यावरही टीका केली. पण आज या सरकारने ओबीसी आरक्षण घालवलं, या सरकारच्या चुकीमुळे गेलं. मी कुठल्याही डायसवर यांच्यासोबत त्या ठिकाणी चर्चा करायला तयार आहे. 4 मार्च 2021 या सरकारने क्लिअर सांगितलं सुप्रीम कोर्टाने या सरकारला, तुम्ही राज्य सरकारने डेटा तयार करा. का केला नाही 10 महिने? का त्या ठिकाणी तुम्ही टाइमपास केला? का ओबीसी आयोगाला पैसा दिला नाही? का तुम्ही त्याला 5 कोटी दिले आहात? का चीफ सेक्रेटरीनी बैठक घेतली नाही? कारण या सरकार ज्यांनी बनवलं ते ओबीसीच्या विरोधात आहे.
कोण वाटतं तुम्हाला या सर्व घडामोडीच्या पाठीमागे?
जर तुम्हाला 435 कोटी ओबीसी आयोगाने मागितल्यावर वित्त विभाग जर 5 कोटी देतो, याचा अर्थ समजा ना कोण विरोधात आहे. वित्त विभाग कुणाकडे आहे? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपसातल्या लढाईमध्ये ओबीसी आरक्षणाचा बट्ट्याबोळ होत आहे. जर देवेंद्र फडणवीस आज सरकार असतं तर महिन्याभराच्या डेटा तयार झाला असता मराठा आरक्षणासारखा, आणि आजच्या डेटचा डेटा तयार झाला असता 2021चा. हे 2011च्या माग लागले आहेत, चुकीच्या डेटाच्या माग लागले आहेत, आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाने यांना फटकारलं, दोषपूर्ण डेटा तुमच्या कामात येणार नाही, तुम्ही आपला डेटा तयार करा. आजही माझा दावा आहे, महिन्याभराच्या आतमध्ये डेटा तयार होऊ शकतो.
भाजपची पुढची भूमिका काय?
भाजपची भूमिका ज्या निवडणुका लागल्या त्या प्रत्येक मतदाराकडे आम्ही जाऊ, त्यांना सांगू हे खोटं बोलले तुमच्याशी, या केंद्राच्या नावाने तुमच्याकडे खोटं बोलत राहिले. यांच्या मंत्र्याची क्लिप माझ्याकडे आहे की महिन्याभराच्या डेटा तयार करतो, ओबीसी मंत्र्याची क्लिप माझ्याकडे आहे. मग 8 महिने का टाइमपास केला आहे सरकारने? का पैसे दिले नाही आयोगाला?
आणि त्यामुळं खोटं बोला पण रेटून बोला. आणि यात काँग्रेसच्या ओबीसी मंत्र्यांचं कोणतंही चालत नाही, सरकारमधले यांना कोणी विचारत नाही. खरं तर आज छगन भुजबळ, वडेट्टीवार, नाना पटोले यांनी राजीनामा दिला पाहिजे.
ओबीसी मंत्र्याच्या क्लिपबद्दल तुम्ही उल्लेख केला, नेमकं काय आहे त्या क्लिपमध्ये?
ओबीसी मंत्र्याच्या क्लिपमध्ये तुमच्याकडे आहे, महिनाभरात डेटा तयार करतो, तुम्ही आपली क्लिप काढा बाहेर, त्यात दिलेलं आहे की महिनाभराच्या आत ओबीसी डेटा तयार करू. नागपूरच्या बाईटमध्ये म्हटलं आहे मग ओबीसी मंत्र्यांनी की महिनाभराच्या आतमध्ये डेटा तयार करू. मग ओबीसी आयोगाला तुम्ही पैसा दिला नाही, वित्त विभागाने फेटाळलं आणि त्यामुळे ओबीसी आरक्षण गेलं. याला केवळ आणि केवळ महाविकास आघाडीचे नेते जबाबदार आहेत.
मुख्यमंत्री यावर काही बोलताना दिसत नाही. ओबीसी नेते बोलतात, मुख्यमंत्री भूमिका घेताना दिसत नाही.
राज्याचे मुख्यमंत्री 16 महिन्यापासून मंत्रालयात नाही आहे, ते कुणाला भेटत नाही, त्यांना ओबीसी समाजाचं काही घेणदेण नाही आहे, त्यांना ओबीसीच्या आरक्षणाचं घेणदेण नाही, त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचं घेणदेण नाही आहे. जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 16 महिन्यापासून मंत्रालयात नसेल, आमदारांना भेटत नाही आहे, त्यांच्या शिवसेनेच्या आमदाराला भेटत नाही आहे, मग त्यांना काय करणार आहे, काय चालू आहे? आणि त्यामुळे मला वाटतं की बोलघेवडेपणा आत्ताही सोडा. आत्ताही आमचा दावा आहे, मी तुमच्या कुठल्याही डायसवर यायला तयार आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये डेटा कसा तयार करतो हे सांगायला तयार आहे, एक महिन्याच्या आतमध्ये.
भंडारा गोंदियामध्ये अनेक ओबीसी मतदारांनी घरावर पाट्या लावल्या की मत मागायला येऊ नका.
यस, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण त्यांनी हा शोध घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे की 4 मार्चला सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यावरही हे सरकार 10 महिने का चूप बसलं.
Thank you.
झालं? मला एक मिनिट, मी सांगतो ऑफिसला. लाईव्हच झालं.
आता पुन्हा करायचं आहे.
त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी ओबीसी आरक्षणासंदर्भातली आणि त्याच्यावर आता चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे ज्येष्ठ नेते यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकार बोलघेवडा आहे आणि आता भुजबळ, वडेट्टीवार आणि नाना पटोले यांनी राजीनामा देण्याची गरज आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की इतके दिवस म्हणजे 10 महिन्यांचा कालावधीमध्ये राज्य सरकारनं डेटा संदर्भात का काही कारवाई केली नाही आणि अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी आता दिलेली आहे. या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. नाना पटोले यांची देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नाना पटोलेजी, तुमची काय प्रतिक्रिया आहे पहिली, कारण मोठ्या प्रमाणात नाराजीला देखील सामोरं जावं लागू शकतं. या संदर्भात तुम्ही देखील म्हटलं होतं की ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका होऊ नये यासाठी विनंती तुम्ही राज्य सरकारला करणार आहात.
आज त्याचं पण अजून हेअरिंग सुरूच आहे कोर्टामध्ये त्या विषयावर.
हो, दुपारी होईल. हां,
आता हा ते अपील हेअरिंग चालूच आहे. मूळ प्रश्न याच्यावर जे आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे अपील फेटाळलेली आहे त्या विषयावरचा जो विषय आहे, माझा एकच साधे साधे प्रश्न मी या लोकांना आरोप लावणाऱ्यांना विचारतोय.
2017 मध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार जेव्हा होतं त्यावेळेस नागपूर जिल्हा परिषदची निवडणूक लागलेली होती. त्यावेळेसही माननीय हायकोर्टाने यांना सांगितलं होतं की आयोग बसवा आणि ट्रिपल टेस्ट करा. का 5 वर्ष आयोग बसवला नाही या लोकांनी? महाराष्ट्रामध्ये ठाकरे सरकार आल्यानंतर आयोग आलं. आयोग आल्यानंतर जे काही आपण पाहतोय कोरोनाच्या परिस्थितीमध्ये जी काही परिस्थिती झाली त्या परिस्थितीची जाणीव आपल्याला सगळ्यांना आहे. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काही ओबीसी समाजाला फुटबॉल करण्याचं काम, कारण की आज सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारने सकाळी जे अफिडेविट करून दिलं की आम्ही एम्पिरिकल डाटा देणार नाही. आपल्याला लक्षात असेल की लोकसभेत यांनी सांगितलं, ज्या विविध लोकसभेच्या स्टँडिंग कमिटी असतात त्याच्यासमोरही या लोकांनी सांगितलेलं आहे की आमच्याजवळ 98% डाटा हा बरोबर आहे, फक्त 2% डाट्याचा प्रॉब्लेम आहे. काय काय यांना 2% डाट्याचा काय प्रॉब्लेम आहे, का नाही सांगत हे देशाच्या जनतेच्या समोर? आणि जे काही जनगणनेचा इश्यू काही लोक मांडतात आहेत, आपल्याला माहितीसाठी सांगतो, मी विधानसभेचा अध्यक्ष असताना जातीनिहाय जनगणनेचा ठराव मी मांडलेला होता आणि मग देशातल्या सगळ्या विधानसभेने त्याची सुरुवात केलेली होती. कोरोनामुळे ते होऊ शकला नाही. जातीनिहाय जनगणना करण्याचे अधिकार फक्त केंद्राचे आहेत, हे राज्याचे नाहीत. एम्पिरिकल डाटा हा ठीक आहे राजकीय व्यवस्थेसाठी, पण ओबीसी समाजाच्या त्यांच्या शैक्षणिक सामाजिक विकासासाठी जे काही जाती निहाय जनगणना लागतं त्याचा विरोध केंद्र सरकार काय करतो, हाही प्रश्न या निमित्तानं होत आहे. आणि जे भाजपवाले आरोप सातत्यानं राज्य सरकार लावतात आहेत, यांचा मूळ जो आहे ते संघ आहे. संघाने मोहन भागवतजींनी बिहारच्या निवडणुकीमध्ये, राजस्थानच्या निवडणुकीमध्ये आम्ही आरक्षण रद्द करू अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. यांनी एकदा सांगावं आमचं संघाशी काही नातं नाही. हे लोक इकडे टीव्हीवर.
बरोबर, तुम्ही जसं म्हणताय की हे 2-3 प्रश्न नाना तुम्ही उपस्थित केलेलेच आहेत, पण आता एकीकडे जेव्हा चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया ऐकली तेव्हा तर त्यांनी म्हटलंय की ह्या सगळ्या बाबतीत महाविकास आघाडीचं सरकार बोलघेवडं आहे, इतक्या दिवसात त्यांनी नाकर्तेपणा दाखवलेला आहे आणि यामुळे नाना पटोले त्याचबरोबर छगन भुजबळ आणि वडेट्टीवारांनी राजीनामा देण्याची मागणी ते करतायत.
माझा मुद्दा एवढाच आहे की 5 वर्ष तुम्ही फडणवीसाचं सरकारमध्ये होतात मंत्री, राजीनामे मागायला निघाले, कोणाचे राजीनामे मागायचे वेळ सांगणार जनताच तुमचे राजीनामे मागणार आहे, तुम्हाला राजकारणाच्या बाहेर काढणार आहे जनता.
पण भाजपचं तर असं म्हणणं आहे नाना की ते तर असं म्हणतायत की येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांच्या दरम्यान
2017 मध्ये ऐका ना आता, 2017 मध्ये जेव्हा हा विषय निघाला नागपूर जिल्हा परिषदमधून, त्यावेळेस हे मंत्री होतेच ना, त्यावेळेस फडणवीसाचं सरकार होतं ना, त्यावेळेस का आयोग बसवला नाही, का नाही त्यावेळेस एम्पिरिकल डाटा केला? यांना ओबीसीचं एवढं होत होतं.
नाना, पण आता मुद्दा असा देखील उपस्थित होतो की आता 2017 नंतर आता ज्या पुढच्या निवडणुका आहेत, येणारं नवीन वर्ष आणि त्याच्यात आणखी निवडणुकांना सामोरं जायचंय.
हे का केंद्र
भाजपने तर आता कंबर कसली, त्यांनी असं म्हणतं की आम्ही जनतेमधून थेट जाऊन सांगणार आहोत की कशा रीतीनं सरकारने बोलघेवडेपणा केलाय, नाकर्तं सरकार आहे आणि हा मुद्दा ते उपस्थित करू शकतात. तुम्ही त्याला कसं टॅकल करणार आहात?
इकडे बघा, नागपूर जिल्हा परिषदमध्ये आता ज्या बाय इलेक्शन झालेत नागपूर जिल्हा परिषदचे, त्याच्यामध्ये हेच होते तिथले मूळ प्रचारक जे आता आपल्याला इकडे सांगतात मोठ्या आवाजानं, हेच होते. काय झालं नागपूर जिल्हा परिषदमध्ये, कसं ओबीसींनी यांना जागा दाखवली हे पण पाहिलंच ना आपण. एक मुद्दा मी या ठिकाणी, मला त्याच्यामध्ये राजकीय याच्यामध्ये जायचं नाही, माझा एवढाच मुद्दा आहे याच्यामध्ये की 2017 मध्ये जेव्हा नागपूर जिल्हा परिषदचा विषय निघाला होता आणि त्याच वेळेस हा विषय निघाला होता, त्यावेळेस हे ओबीसीचे खरे खंदे समर्थक असते तर फडणवीस सरकारमध्ये जेव्हा त्यांनी आयोग बसवला नाही ओबीसीचा, तर त्यावेळेस त्यांनी राजीनामे देऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं ना. ओबीसीचे खंदे समर्थक होते तर हे लोक, पण यांना सत्ता पाहिजे होती आणि आता फक्त आरोप करायचं आणि ओबीसी समाजाचा वापर करायचा, त्याला फुटबॉल करायचं, अशा पद्धतीची भूमिका भाजपवाल्यांची आहे. खोटं बोला आणि रेटून बोला हे त्याच्या बोलण्यामधून स्पष्ट होते. त्याच्यामुळे 2017चा कालावधी ते विसरले असतील, पण जनता विसरली नाही. आणि ओबीसीला महाराष्ट्रात.
आणि तुमचं असं म्हणणं आहे की त्याची आठवण तुम्ही जनतेला करून द्याल आणि भाजपचे नेते म्हणतायत की कशा पद्धतीनं हे सरकार डेटा द्यायला कशा पद्धतीनं नाकारताय त्याची आठवण ते करून देणार आहेत येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये. बघूयात नेमकं काय होतंय, कारण ट्रिपल ट्रेसचा देखील मुद्दा आहे आणि या दरम्यान राज्य सरकार समोर देखील हे आव्हानात्मक दिवस ठरू शकतात. बघूयात या संदर्भातल्या प्रतिक्रिया येणाऱ्या बुलेटिनमध्ये देखील. नाना पटोले यांची प्रतिक्रिया आता आपण ऐकली आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. जाताना महत्त्वाचं आवाहन, ओमायक्रॉनचं संक्रमण अजूनही कायम आहे, संख्या काहीशी वाढते पण त्यामुळे घाबरून जाऊ नका, पण स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. मास्कचा वापर, सॅनिटायझरचा वापर सुरू ठेवा. बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनल तुम्ही पाहताच, पण त्याचबरोबर यूट्यूबच्या आमच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि तिथे या सगळ्या बातम्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पहा फक्त News 18 lokmat.